जिल्हा व सूत्र न्यायालय पंढरपूर येथे 26 जानेवारी निमित्त आकर्षक विद्युत रोषणाई. पंढरपूर अधिवक्ता संघाच्या वतीने पंढरपूर जिल्हा सत्र न्यायालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीचे औचित्य साधून अतिशय आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, अशी माहिती अधिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांच्यातर्फे देण्यात आली आहे. तसेच पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने न्यायालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आहे. त्यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश कसबे, सचिव ॲडव्होकेट अभयसिंग देशमुख व सर्व पदाधिकारी व पंढरपूर अधिवक्ता संघातील कर्मचारी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही पंढरपूर अधिवक्ता संघामार्फत माझी कोर्ट माझी जबाबदारी या नुसार पंढरपूर अधिवक्ता संघाने संपूर्ण कोर्ट परिसरामध्ये वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्याचे निश्चित केलेले आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कालपासून मोठ्या प्रमाणात आवारामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. तसंच आजसुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही न्यायमंदिरास आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि आपणा सर्वांना पुन्हा पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो.